नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मडेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा 57 दिवसाचा झाला आहे आणि आपल्याकडे बॅच नंबर हा 36मधला 600पैकी 175 पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. 170 ते 180 नग शिल्लक आहे मादी. एकदम प्युअर आणि टॉप क्वालिटीची गावरान कावेरी मादी आहे. यामध्ये एक 20च्या आसपास नर मिळेल आपल्याला, बाकी संपूर्ण मादी आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, आज 57 दिवस आहे आणि याचं वजन सरासरी 700-800 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आपण पाहू शकता मादी एकदम कडक आहे, मस्त, कुठेही पंख गेलेले नाहीत, एकदम फ्रेश माल आहे. नेहमी आपला असाच माल असतो मित्रांनो. तर याच्यातला 400 पक्षी हा विक्री केला आपण. तर कोणाला घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करावा. याचे सर्व लसीकरणाचे डोस झालेले आहेत मित्रांनो. फक्त न्यायचं आणि खाद्य खाऊ घालायचं आहे आणि दर 15 दिवसाला एक लासोटा लस यांना द्यायची पाण्यातून. बाकी पक्षी हा बराबर 4.5 महिन्यानंतर अंड्यावर येणार हा. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर संपर्क करा मित्रांनो. आपला फार्म हा नगर दौंड महामार्गावर मढेवडगाव या ठिकाणी आहे. आपण नगरपासून एक 55 किलोमीटर दक्षिणेला, पुण्यापासून 100 किलोमीटर पूर्वेला, बीडपासून 150 किलोमीटर पश्चिमेला आणि बारामतीवर 60 किलोमीटर उत्तरेला आहोत. तर मित्रांनो पहा, कोणाला जर पक्षी घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा, एकदम खात्रीशीर अंड्यासाठी. याचं अंडे देण्याचे प्रमाण हे जवळजवळ 180 ते 240च्या आसपास अंडे देण्याचे प्रमाण आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे असेच नवनवीन नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील. धन्यवाद.